आपल्या रोजच्या जीवनामध्ये अनेक समस्या आपल्याला दिसतात, अनेक म्हणजे अनेक, कुठलीही समस्या असो, मग ते पोलिसाच्या संदर्भातले असो, महानगरपालिकेच्या जेव्हा आजूबाजूची जी सगळी कामं असतात, कुठल्याही समस्या आपण नेहमी जाता येता पाहत असतो, पण ती समस्या मांडायची कोणाकडे, ती समस्या घेऊन जायचं कोणाकडे सामान्य माणसानं, हे आपल्याला कळत नाही. म्हणून याच्यासाठी सोशल मीडिया नावाची गोष्ट आता या सगळ्या प्रशासकीय यंत्रणांनी वापरली पाहिजे. तालुका निहाय असो, जिल्ह्याच्या ह्याच्यावर असो, महाराष्ट्र राज्याचे असो, पोलिसांचं प्रत्येकाचं अकाउंट पाहिजे सोशल मीडियावरती. हे सगळे महानगरपालिकावाल्यांची ऑफिशियल सगळे अकाउंट पाहिजे, नगर परिषदा असो, नगरपालिका असो, कुठलंही असो, प्रत्येकाचं सोशल मीडियावरती अकाउंट पाहिजे. ते कंपल्सरी करा, कंपल्सरी करा. कारण आज सोशल मीडिया एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, तेव्हा सामान्य माणूस तुम्हाला काहीतरी पाठवेल, तेव्हा सामान्य माणूस तुमची तुम्हाला दाखवून देईल की इथं बाबा हे असं असं झालंय, इथं तुमची गरज आहे, इथं काम करा, हे दाखवेल तुम्हाला. सामान्य माणूस काय एवढा मोठा माणूस नाही की त्याच्या मागे सगळी मीडिया फिरत बसते. या गोष्टी फार महत्वाच्या, छोटीशी गोष्ट आहे, छोटीशी गोष्ट आहे, पण इतकी महत्वाची गोष्ट आहे ना. या सोशल मीडियाचा वापर असा करावा लागेल आपल्याला, तेव्हा या सगळ्या प्रशासकीय यंत्रणा जरा अशा अंग झटकून उभ्या राहतील. जेव्हा यांना कळेल की बाबा दिवसाला रोज मला दहा शंभर कमेंट येते, शंभर मेसेज येते आणि शंभर समस्या लोक माझ्यापर्यंत घेऊन येत आहेत, तेव्हा यांना कळेल की आपण नक्की काय काम करतो ते.